The news line, अचूक वेधक.
चला, ओके.
प्रथमतः मी आर टी ओ ऑफिसतील सर्व अधिकारी यांचं आपल्या कराड शहरातील सर्व संघटनेमार्फत त्यांचं मी स्वागत करतो व आम्हाला वेळ दिल्याबद्दल सगळ्यांच्या वतीने त्यांचे आभार मानतो. आज महाराष्ट्र राज्यामध्ये सर्व रिक्षा चालक मालक संघटनेने बंद पुकारलेला आहे. रात्री बारा वाजल्यापासून काल ते आज संध्याकाळी पाच वाजेपर्यंत संपूर्ण बंद आहे. सगळ्यात प्रभावीपणे कोल्हापूर जिल्हा सोळा हजार रिक्षा आठ तालुक्यामधील त्यांनी सर्व संपूर्ण बंद ठेवलेलं आहे. आणि आज त्या ठिकाणी माननीय मुख्यमंत्र्यांनी सुद्धा त्यांना दुपारी बैठकीसाठी बोलवलेलं आहे. रिक्षावाल्यांचे जे महत्त्वाचे प्रश्न आहेत, सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे रिक्षा पासिंगला फिटनेस दंड जो आहे पन्नास रुपये शुल्क, काही लोकांचे कोरोना काळात पासिंग झालेलं नाही किंवा काही आर्थिक अडचणीमुळे पासिंगला वेळ झालेला आहे. प्रतिदिन पन्नास रुपये म्हटल्यावर वर्षाचे अठरा हजार असे काय काय दोन वर्ष तीन वर्ष हा बऱ्याच दिवसाचा प्रश्न प्रलंबित आहे. यावर पुणे लक्झरी असोसिएशन यांनी हायकोर्टात सुद्धा केस दाखल केली, परंतु निर्णय त्यावेळेला संघटनेच्या विरुद्ध गेला. परंतु ह्यावर आता काय पर्याय काढायचा ही सर्व जिल्ह्यातून या ठिकाणी संघटना प्रयत्न करते. आज सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, पुणे, लातूर, महाराष्ट्रातील छत्तीसच्या छत्तीस जिल्ह्यामधून सगळीकडे दोन तीन वेळा निवेदन देऊन आंदोलनसुद्धा झालेले आहेत. कोल्हापूरमध्ये सुद्धा फार मोठ्या प्रमाणात सगळ्यांनी या ठिकाणी भाग घेतलेला आहे. त्यांचाही निरोप आला. तसेच आपले सांगली मिरजचे महाराष्ट्राचे आमचे अध्यक्ष महेश चौगले हे महाराष्ट्राचे अध्यक्ष आहेत, तसेच लातूरचे मच्छिंद्र कांबळे व सर्व महाराष्ट्रातील पदाधिकारी यांनी या ठिकाणी निरोप दिला की सातारा जिल्ह्यातील कराडमध्ये तुम्ही एक निवेदन द्या. मग आम्ही म्हटलं बंद काय करत नाही, कारण सध्या मुलांच्या मुलींच्या शाळा सुरू झालेल्या आहेत, ॲडमिशनची गडबड आहे, काही वयोवृद्ध पालक असतात किंवा आजारीपणाचा प्रश्न असतो, म्हणून बंद ठेवण्यापेक्षा एक दोन तास आपल्या निवेदनापुरतं बंद ठेवून आपण त्यांना पाठिंबा द्यायचा असं सर्वांच्या ठिकाणी या ठिकाणी ठरलेलं आहे. ती इच्छा आहे की हे आज आम्ही या ठिकाणी निवेदन देणार आहे. आज जवळजवळ शंभर दीडशे लोकांच्या सह्या झालेल्या आहेत, म्हणजे एक गेट आणि प्रमुख अध्यक्ष पदाधिकारी असे आपण सह्या घेतलेल्या आहेत. सगळे तीन साडेतीन हजार सह्या काय आपण घेऊ शकत नाही, पण सर्व प्रमुखांना यात सह्या घेऊन आपल्याला या ठिकाणी आम्ही निवेदन देतोय. आणि ही आमची जी मागणी आहे ती शासनाकडे आपण पाठवावी, आमच्या भावना व्यक्त कराव्यात आणि आम्हाला या ठिकाणी न्याय मिळावा एवढीच आपली अपेक्षा, आमची अपेक्षा आहे. आणि दुसरा एक विषय साहेब, खुले परमिट मला वाटतं अजून चालू आहे.
ते आता अशी परिस्थिती आहे, एक पॅसेंजर असेल तर पाच रिक्षावाले त्या पॅसेंजरने हाक मारले की जातात. म्हणजे धंदाच सगळा संपलेला आहे रिक्षाचा. महागाई वाढली आहे, पेट्रोल वाढले, डिझेल. आता काल चार वाजता कराड शहर पोलीस स्टेशनला मिटिंग झाली, वाहतूक समस्येबाबत झाली मिटिंग. म्हणजे आर टी ओ होते आपले कदम, अमोल कदम साहेब होते आणि काल सगळ्यांनी शहरातल्या लोकांनी चांगले आपले प्रश्न त्या ठिकाणी मांडले, पत्रकार बंधूंनी सुद्धा चांगले प्रश्न मांडले आणि त्याच्यावर समस्या काढण्यासाठी आणि जे अवैध रिक्षा आहेत किंवा जे अवैध गेट आहेत ते काढण्यासाठी वरुड साहेबांनी या ठिकाणी काल शब्द दिलेला आहे. माननीय D Y S P Amol Thakur साहेबांनी वरून आदेश दिलेले आहेत. त्यामुळे आपल्याला कुठेतरी लवकर शिस्त कराड शहरामध्ये व तालुक्यात बसेल.
पद्धतीनं पोहोचवण्याचा आम्ही शब्द देतो आहे आणि त्याबरोबरच आपल्या ज्या भावना आहेत त्या भावनाही योग्य फोरमपर्यंत आपल्या पोहोचून जातील असं आपल्याला मी आश्वस्त करत आहे.
The news line, अचूक वेधक.